हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आजची तारीख आहे दहा आणि आज एक GR आला. जस्ट आपल्या एक मंत्रालय सर आहेत, त्यांनी आपल्याला पाठवलं. तर आताच लेक्चर संपलं, लगेच म्हणलं तुम्हाला याच्याबद्दल आवडीची न्यूज द्यावी. बघा GR काय सांगतोय, त्या GR मध्ये काय लिहिलेलं आहे, जो वयवाढीचा मुद्दा होता तो वयवाढीचा मुद्दा परफेक्ट झालेला आहे. बघा काय सांगितलेलं आहे, मंत्रालय मुंबईवरून आले दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा बरोबर दिसत नसेल, मी वाचून सांगतो, आपल्या टेलिग्रामला ऍज it is टाकून देतो. ठीक आहे. बघा काय म्हणलेलं आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागात शिपाई दिव्यांग सर्वांगीण एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये जी पदं रिक्त होतात, टोटल पदं किती आहेत बघा, एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्यात येणार आहेत. बघा सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस संबंधित पदात विहित कमाल वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत प्रक्रिया आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. आता मुद्दा कोणाचा होता, एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांचा मुद्दा होता. ओके, आता एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांचा मुद्दा त्याच्या संबंधीही त्यांनी माहिती दिली, त्याच्यासाठी हा चौथा मुद्दा खूप महत्वाचा आहे. बघा काय सांगितलेलं आहे चौथ्या मुद्द्यामध्ये, सन दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, काय म्हणलं, सन दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस मध्ये संबंधित पदाविहित कमाल वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेत आवेदन अर्ज सादर करण्याची प्रस्ताव दिलेला आहे. म्हणजे दोन हजार मागची जी भरती झाली काय दोन हजार बावीस आणि तेवीस, चोवीस आणि पंचवीस यामध्ये ज्या ज्या उमेदवारांचे वय संपलेले आहेत, संपले होते, बरोबर आहे, बावीस आणि तेवीस ची, बघा आताची भरती चोवीस ची आहे, म्हणजे बावीस आणि तेवीस मध्ये कोणाचे एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव, आता ह्या भरतीला एक्क्याण्णव ब्याण्णव चे संपलेले आहेत, म्हणजे ते सुद्धा बसणार आहेत. तर त्यांचे जे आंदोलन झाले होते तर त्यांना सुद्धा संधी एक भेटणार आहे. तर ही आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर थंड बसला असाल तर आता कॉम्पिटिशन खूप वाढणार आहे, कॉम्पिटिशन खूप जास्त वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो तयारीला लागा, दिवस खूप कमी आहेत, जागा खूप कमी आहेत आणि आपल्याला एका एका जागेसाठी किती लोक असतील हे आपल्याला माहिती नाहीये. त्यामुळे तयारीला लागा, जास्तीत जास्त मेहनत करा. आई भवानी तुमच्या प्रयत्नांना यश देवं हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आपले लेक्चर चालू आहेत, लेक्चर बघत चला, सर्व काही माहिती आपल्या युट्यूबला आहे. त्यानंतर बॅचेस सुरू आहेत, बॅचेसचा सुद्धा तुम्ही फायदा घेऊ शकता. चालेल, आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.